मित्रांनो, आज अं, नागठाणचं मैदान महाराष्ट्र केसरीचं आणि हा बघताय आपण तुम्ही रोमन, ज्या बैलानं हिंद केसरीचा मान अं, या वर्षीचा मिळवला पुसेगावचा. त्या पुसेगावच्या गुलालासाठी भरपूर लोक सहा सहा महिने आधी पैरे करत असतात, भरपूर जाटामिट्या खात असतात आणि हा गुलाल मिळवत असतात. आज हो एक नंबरचा ओरिजिनल हिंद केसरी मानकरी झालाय आणि मागच्या पण वडगावच्या मैदानात दोन नंबर झाला. आज पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीचा मान. आज काय सांगचाल त्याचं रोमनचं?
आज काय गाडी चांगलीच पळाली आमची.
हम्म.
चांगली म्हणजे बैलांनी साथ व्यवस्थित दिली.
हम्म.
गाडी एकदम एक नंबर पळाली आमची.
हम्म.
तीन फेरमध्ये लागली, त्यामुळे काय विषयच नव्हता. कुणी म्हणायचंच नाही की मी मारली हिची तिची.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय गाडी चांगलीच पळाली आमची.
त्या बैलाकडे बघितले का नाही, मला एकच आठवतं की जो पाहणारा बैल आहे ना, त्याला मोठ्या पायऱ्याची किंवा कुणाची गरज नसती. तो त्याला स्वतःला सिद्ध त्यानं करून दाखवलं, कारण आता तिसरं मोठं मैदान आहे, आज फायनलचा मानकरी.
हो, आज फायनलचा मानकरी आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आज सलग तिसरा गुलाल आहे आमासनी.
हम्म.
त्यामुळं म्हणजे बै बैलासनी कंटिन्यू गुलाला तर आमची दोन्ही पण बैल आज.
हम्म.
त्यामुळे काय हे नाही, आनंद आहे आज आम्हाला आणि पुन्हा एकदा ग- गुलालात आहे त्यामुळे.
हम्म. मित्रांनो, हे दादा पण आहेत, ती त्यांचं मी मत जाणून घेऊया. आज अं, तुमच्या या रोमननं तुमच्या गावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर जगभर पोचवलंय. आता ही तुमची वाघवाडी म्हणलं ना की रोमनचं नाव निघतं, हिंद केसरी रोमन.
होय, आता रोमन तो आम्हाला किताब दिलायच आमच्या तालुक्याला, जिल्ह्याला आणि सगळ्यांचं नाव रोशन केलंय त्यानं.
हम्म. हम्म. हम्म.
मग सकाळी पण आम्ही पळायला जाताना आमच्या खाली दांड्या मोडल्या गाडीच्या, तशीच गाडी पळवली.
हम्म.
मग गाडी पळवली, पहिले दोन गट सोडलं, नंतर मग आमचा गट होता, मग आमचा गट सुटला. ड्रायव्हर म्हटलं काय नाही, दांडे मोडले तरी मी गाडी हाणणार अशीच, का तर छकडा नव्हता आम्हानी. तशीच पळवली. आता त्याला दुरी आणून बांधली शिमीला आणि तशीच शिमीला पण पळवली आणि आता फायनलला पण तो छकडा मोडलेला छकडा घेऊन निघालो.
मित्रांनो, बघा वैशिष्ट्य जोडीचं, घरच्या जोडीचं. छकडाच्या दांड्या मोडल्या तरी देखील अं, बैलांनी त्यांना साथ दिली. मालकाचं खरंच मन राखलं, आज इज्जत राखली तुमच्याच त्यांनी इज्जत राखली. एवढ्या लांब तुम्ही आला, दांड्या मोडून देखील आज गुलाल मिळवला.
होय, आज आनंद आहे खूप आणि आम्हाला माहित आहे ही जोडी एकत्र पळाली की आम्हाला माहित आहे की घरात येतानाच आम्ही सांगून येतो की आज पण गुलाल आहेच. एका जोत्यात दोन्ही आली की ही गुलालात असते ती. ह्याच्या आधी पण पळत होती त्यावेळी पण होती आणि आता पुसेगावचा गुलाल घेतलाय तेव्हापासून पण ही दोन्ही पळते तर एक नंबरच पळते जोडी.
मित्रांनो, आता रोमनचा साथीदार जो पळाला सरदार आपल्यासोबत आहे. दुसरा खोंड आहे आणि जाईल तिथं गुलाल. आज पुन्हा एकदा या जोडीने दाखवून दिलं की ज्या ज्यावेळेस आम्ही मैदानात उतरीन त्या त्यावेळेस एक वेगळा इतिहास करेन.
बरोबर. आणि आमचं कसं आहे, टीम बीम आहे आणि आमची गाडी जिथं रान बघून आम्ही गाडी काढतो, घरची गाडी नियोजनानं काढतो, त्यामुळे आम्हाला यश भेटते.
हम्म.
आणि सेवागिरी महाराजांचा पण आशीर्वाद आम्हाला आहे, त्यामुळे काय आम्ही घरची गाडी रान बघून पळवतोय आणि गाडी आमची राहते फायनल.
आता ही वासरू एवढं दुसरा आहे, वयानं कमी, माप कमी, पण तरी देखील चांगल्या चांगल्या बैलांना लढत देतं आणि त्याची कामगिरी तो करत असतो आणि मालकाचं नाव ठेवत असतो.
गाडी काय झाली आमची, गाडी गटूनच पळते, म्हणजे दोघांचं असं एकमेकांशी झाल्यामुळं ड्रायव्हर पण हाणायला अंदाज बिंदाज गावल्यामुळं गाडी हाणाय गावत्या, त्यामुळं यश भेटते आम्हाला. म्हणजे इकडं तिकडं पळण्याची गाड्या चांगल्याकडे नसल्या की मग आम्हाला माहित होतेच गाडी आमची राहतेच मधनं निघली.
मित्रांनो, आता त्यांना फायनलला जायचे, त्यामुळे सगळ्यांना त्यांना शुभेच्छा देऊया.